जवळ असलेल्या या साठवण तलावामध्ये लहान मुलगा पाय घसरून पडला होता. एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे, परंतु दुसरा या ठिकाणी पाण्यामध्ये पडलेला आहे. जवळपास 7 वाजता त्या आत्ता जवळपास 5-6 तासाच्या अथक प्रयत्नानंतर 12 वाजलेले आहेत. असं पाणबुडी या ठिकाणी आलेलं आहे आणि पाणबुडीच्या माध्यमातून जो या साठवण तलावामध्ये जो मुलगा या ठिकाणी पाय घसरून पडला होता याला काढण्याचे प्रयत्न, शर्तीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. सांगोल्यावरून जी पाणबुडी आहे ते पाणबुडी या ठिकाणी आलेलं आहे आणि पाणबुडी या ठिकाणी आपले जे आहेत ते कशा पद्धतीनं पाण्यामध्ये जाऊन या मुलाचा शोध घेण्याचा असा प्रयत्न सध्या केला जातोय. अशी ही घटना या टेंभुर्णीच्या MIDCच्या पाठीमागं असणारं असं जवळपास अर्धा एकरामध्ये असणारं असं हे जे तलाव आहे या तलावामध्ये पाणबुडी सध्या पाण्यामध्ये गेलेले आहे आणि ऑक्सिजन मास्क त्यांनी लावलेला आहे. त्यांच्या सिस्टीमनुसार ते पाण्यामध्ये गेलेलं आहेत आणि या मुलाला वर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. जवळपास 6 ते 7:30च्या दरम्यान हा घटना घडली होती. एकाला वाचवण्यात यश आलं मात्र, परंतु दुसरा जो आहे तो पाण्यामध्येच आतापर्यंत आहे. सदर पाणबुडी सांगोला या ठिकाणी आलेले असून त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्याला वर काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले जात आहेत. मराठी MS मराठीच्या आणि मराठी दस्तकच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह या ठिकाणी पाहत आहात. तर कशा पद्धतीने जे पाणबुडी आहे ते पाणबुडी पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि जवळपास तिथले लोक सांगतात की 35 फुटाच्या आसपास यामध्ये पाणी आहे. असं हे मोठं तळं जे साठवण तलाव शेतकऱ्यांनी केलेला आहे, यामध्ये प्रचंड असं पाणी आहे. पाणी जरा दूषित असल्यामुळे थोडं अडचण येते, कारण इथल्या बी स्थानिकांनी बराचसा प्रयत्न केला परंतु याला यश आलेलं नाही आहे. आणि जे पाणबुडी आहेत ते मात्र या ठिकाणी पराकाष्ठा करत आहेत आणि हे पाणबुडी या ठिकाणी मुलाला वर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हा सध्या जे मूल आहे त्याला वर काढण्यात आज ह्या काहीच मिनिटांमध्ये या ठिकाणी यश आलेलं आहे आणि ह्या मुलाला वर घेण्यामध्ये यश सध्या आलेलं आहे. आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये या ठिकाणी जो पाणबुडी आहे त्या पाणबुडीनं या ठिकाणी मुलाला वर काढलेलं आहे. पायामध्ये बूट जसेच्या तसे आहेत आणि हा मुलगा जो आहे तो पाण्यामध्ये पडला होता, पाय घसरून पडला होता. पहिल्याच प्रयत्नामध्ये या ठिकाणी पाणबुडीने या मुलाला वरती काढलेला आहे. तर असा आक्रोश सध्या त्यांच्या नातेवाईक असतील, आई असेल, वडील असेल, त्यांचा आक्रोश या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर कशा पद्धतीने जे आहे त्या मुलाला पहिल्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी जवळपास 7 ते 7:15च्या दरम्यान या पाण्यामध्ये पाय घसरून पडलेल्या मुलाला काढण्यामध्ये पाणबुडीला यश आलेलं आहे. खरं तर आपण या ठिकाणी जे पालक आहेत, पालकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मुलांना लक्ष ठेवणे गरजेचं आहे. आपला मुलगा कुठं जातो, काय जातो ते पण बघणं मुश्किल तेवढंच आपल्या पालकांची जबाबदारी आहे. आणि जवळपास 12-13 वर्षाचा अंदाजे वय असणारा असा हा मुलगा या ठिकाणी जो आहे तो या तलावातून त्याला 5 तासाच्या प्रयत्नानंतर, पण स्थानिकांनी सुद्धा यामध्ये मोठा या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु पाणी खोल असल्यामुळे या ठिकाणी त्यांचे प्रयत्न फसले होते आणि या ठिकाणी पाणबुडीच्या माध्यमातून हा मुलगा जो आहे तो वर काढलेला आहे आणि जवळपास पाण्यातून त्याचा या ठिकाणी पाण्यामध्ये जलसमाधी मिळालेला आहे आणि तो मृतावस्थेत या ठिकाणी सापडून आलेला आहे. मी कॅमेरामॅन सह नाथा सावंत, MS Marathi आणि मराठी दस्तकसाठी टेंभुर्णी.